koprgaon पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 27 जून 2023 रोजी अज्ञात इसमाचा मृतदेह आढळला होता. याबाबत हत्या की अपघात या घटनेचा तपास नाशिक गुन्हे शाखा तसेच koprgaon पोलिसांकडून सुरू होता. या घटनेतील मित्रानेच पैशाच्या वादातून मित्राची हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आले. अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी दिली.
koprgaon तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण 14 महिन्यापूर्वी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. तर तो अकस्मात मृत्यू नसून खूनच असल्याचे उघड झालेले आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती अशी की koprgaon तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक 44/23 28 जून 2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्न nagar, सिडको, नाशिक येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने PI Shri Vidyadhar Shrimanwar आणि API समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा 14 महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी koprgaon तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास koprgaon तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरून वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे koprgaon तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकले.
साधारण अजून याच्यात सर काही आरोपी मिळण्याचं काही?
यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील koprgaon तालुका पोलीस करतील.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक.